1 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या दोन मैत्रिणी आणि मित्राच्या जाचाला कंटाळून कामटवाडे भागातील एका तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ललित बाळासाहेब कोयटे असं या तरुणाचं नाव आहे. मात्र ही रक्कम ते का मागत होते याचं गूढ कायम आहे. त्यांची नावंही अजून उघडकीस आली नाहीयेत. मयत ललितनं स्वतःची दुचाकी आणि आईचं मंगळसूत्र विकून त्या मैत्रिणींना 40,000 रुपये दिलेही होते, पण अजून 60,000 रुपयांची त्यांची मागणी होती. अखेर सततच्या जाचाला कंटाळून ललितनं जीवनाची अखेर अशा रीतीनं केली. मुलाच्या मृत्यूनं कोयटे परिवार शोकग्रस्त झालाय. मुलानं इतक्या टोकाचा निर्णय घेतल्यानं वडील बाळासाहेब कोयटे आणि काका दिलीप चौधरी हेही पेचात सापडलेत.
कोणालाही काही न सांगता त्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन आणि काय प्रकार केला तो सकाळी उघडकीस आला. तिने त्याच्या जीवनाला अक्षरशः खूप कंटाळलेला असेल असं एक परिस्थिती तिथं दिसत होती. का त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये ते त्याच्या दोन मैत्रिणी आणि एक मित्राचं नाव लिहिलेलं आहे. त्याने त्याच्याकडे काहीतरी पैशाची मागणी केलेली होती. त्या पैशाच्या मागणीला म्हणजे ते बराच दबावाखाली आल्यामुळे त्यानं त्याचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय अशी वाईट घटना घडली.
पण त्यांच्या त्रासाला तो कंटाळून गेला होता. त्यांनी मला काही सांगितलं नाही काही गोष्टी. पण प्रॉब्लेम असा आहे की त्या माणसांनी 1 लाखाचं याच्याकडे डिमांड केलं होतं. त्याच्यामध्ये 40,000 रुपये यांनी स्वतःची गाडी आणि त्याच्या आईचं मंगळसूत्र मोडून आणि 40,000 रुपये त्यांना नेऊन दिले. आणि राहिलेले 60,000साठी ते म्हणताय की बाबा माझी तुझी फोर व्हीलर आहे ती मला दे, नाही तर पैसे मला दे. हे पैसे कुठल्या बेसवर कशाचे मागताय? आणि ठीक आहे मागायचे तर ही पद्धत चुकीची आहे. आणि आज त्याला त्यांनी आत्महत्या करायला प्रवृत्त केलं हे मला पटत नाही आहे. आणि हे आज माझ्या बाबतीत घडते, उद्या इतरांच्या बाबतीत तेच घडेल. हे गुंड आहे का, हे कोण आहे नेमके, यांच्याबद्दल न्याय, हे माझ्या मुलाबद्दल मला न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या दोघा तिघांनाही सजा मिळालीच पाहिजे.
मयत ललित याचा बळी मंदिराजवळ कॅफेचा व्यवसाय होता. 23 वर्षाचा मुलगा असा हातोहात गमावल्यानं कुईटे परिवारापुढे गहन प्रश्न उभा राहिलाय. अंबड पोलिसांच्या कामगिरीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.